कृष्णराज महाडिक यांच्या पुढाकारातून महिलांसाठी उभारली जाणार स्वच्छतागृहे. ओलू संस्थेबरोबर कृष्णराज महाडिक यांचा सामंजस्य करार. युथ आयकॉन कृष्णराज महाडिक यांच्या पुढाकारातून कोल्हापुरात महिलांसाठी स्वच्छ व सुरक्षित स्वच्छता घरे उभारण्यात येणार आहेत. स्वच्छतागृह उभारण्यासंदर्भात वोल संस्थेशी सामंजस्य करार केला आहे. महिलांच्या आरोग्य आणि स्वच्छतेसाठी हा उपक्रम राबवण्यात येत आहे. त्यासाठी ओलू या नाविन्यपूर्ण संस्थेसोबत सामंजस्य करार केला आहे. या करारातून महाराष्ट्रातील अनेक शहरांमध्ये महिलांसाठी सुरक्षित, स्वच्छ आणि सन्मानपूर्वक सार्वजनिक स्वच्छतागृहे उभारली जाणार आहेत. सद्यस्थितीत अनेक शहरांमध्ये महिलांसाठी स्वच्छतागृहे नाहीत, त्यामुळे महिला वर्गाची प्रचंड कुचंबणा होते. कृष्णराज महाडिक यांनी ही समस्या ओळखून त्यावर उपाययोजना करण्याचे ठरवले. प्रत्येक महिलेला स्वच्छतेचा आणि सन्मानाचा हक्क असावा या विचारातून स्वच्छतागृहांची उभारणी केली जाईल. त्यातून महिलांच्या जीवनशैलीत सकारात्मक बदल घडेल असा विश्वास कृष्णराज महाडिक यांनी व्यक्त केला. ओलू तंत्रज्ञानाचा वापर करून सार्वजनिक स्वच्छतागृहांची सुरक्षा, निगराणी, काटेकोर स्वच्छता याबाबत लक्ष दिले जाईल. ओलू ही एक सामाजिक चळवळ असून तंत्रज्ञान, पायाभूत सुविधा आणि महिलांच्या आत्मसन्मानासाठी काम करते. विशेष म्हणजे स्वच्छतागृहांची माहिती व्हावी यासाठी विशेष ॲपची निर्मिती केली जाईल. त्यामुळे महिलांना जवळची स्वच्छ आणि सुरक्षित स्वच्छतागृहांची माहिती मिळेल. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.